पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 6, ओवी क्रमांक 456. अमरी भाट होईजे मग मृत्युलोकाते वाणिजे, हे जन्म पार्था गाजे ते तू पावे. पूर्वाभ्यासेन तयनैव ह्रियते ह्यवशोऽपि सः, जिज्ञासुरपि योगस्य शब्दब्रह्मातिवर्तते. आणि मागील जे सद्बुद्धी जे जीवत्वा झाली होती अवधी, मग त्याची पुढे निरवधी नवील आहे. ते सदैव आणि पायाला वरे दिव्याजन होय डोळा, मग देखे जशी अवलीळा पाताळ धने, तसे दुर्बेदजे अभिप्राय का गुरुगम्य ठन ठाय, ते सरसे विना जाय बुद्धी तयाची. बळे इंद्रिय येते मना, मन एकवटे पवना, पवन सहजे गगना मिळोची लागे. जसे नौका अपैसे तया तिची कीजे अभ्यासे, समाधी पुसे मनसाचे. जाणीजे योगपीठाचा भैरवू, काय हा आरंभ रंभेचा गौरवू, की वैराग्य सिद्धीचा अनुभवू रूपाला. हा संसार मानिते माप, का अष्टांग सामग्रीचे द्वीप, जसे परिमळेचे धरिजे रूप चंदनाचे. तसा संतोषाचा काय घडिला, की सिद्धी भांडार होणे काढिला, जसे तेने माने रुढला साधक दशे. प्रयत्नागतमानस्तु योगी संशुद्ध किल्बिषः, अनेक जन्म संसिद्ध ततो याति पराम गतिम. जे वर्ष संताच्या कोडे जन्मसहस्रांच्या आडे, लगेता पातळा थडी आत्मसिद्धीचे. म्हणून साधन जनात आगवे अनुसरे तया स्वभावे, मग आयतेसे पैसे रानवे वेगाचे. पाठी विचारतिया वेगा, तो वेग होई ठाके मागा, मग अविचारणे ते अंगा घडून जाय. ते मनाचे मोहडे विरे, पवनाचे पवनपन सरे, आपण पा आपण मुरे आकाश हे. परमाचा माता बुडे, येथून अनिर्वाच्या सुख जोडे, म्हणून आधीचे बोलू बोहडे तया लागे. अशी ब्रह्मची स्थिती जे सकळा गतीसी गती, तया मूर्ताची मूर्ती होऊन टाके. तेने भोवती जन्मी मागिले, विक्षेपांची पाणी वळे झाडिले, म्हणून उपजती खेऊ बुडाले लग्न घटिका. आणि तद्रुपतेसी लग्न लागून ठेले भिन्न, जसे लोपले अभ्र गगना होऊन टाके. तसे विसर्जित होये मागवते जेत लया जाये, तर विद्या म्हणजे देहे झाला तोगा. तपस्वीभ्योऽधिको योगी ज्ञानिभ्योऽपि मतोऽधिकः, कर्मिभ्यश्चाधिको योगी तस्माद्योगी भवार्जुनः.
जया लाभाची आशा करून धरे बाहूंचा भरवसा घाली षटकर्माचा धारसा कर्मनिष्ठ. काजे की वस्तू लागे मानून ज्ञानाचे वरजांगे झुंज प्रपंचेशी समरंगे ज्ञानी गा. अथवा आणि लागे निसरडा तपदुर्गाचा अडकडा झोंबते तपे चाडा जयाच्या. जे भजत्या भज्य यज्ञिकांचे याज येव जे पूज्य सकळा सदा तिची तो आपण स्वय झाला निर्वाण. जे साधकाचे कारण सिद्ध तत्व म्हणून कर्मनिष्ठा वंदो तो ज्ञानियांचे वेदो तापसांचा दूत तपोनाथो. पैजीव परमात्मा संगमा जयाचे ने झाले मनोधर्मा तो शरीराची परिमहिमा ऐशी पावे. म्हणून या कारणे तू ते मी सदा म्हणे योगी होय अंतःकरणे पंडुकुमारा. योगिनामपि सर्वेषां मद्गतेनान्तरात्मनः श्रद्धावान् भजते यो मां स मे युक्ततमो मतः. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासुपनिषत्सु ब्रह्मविद्यां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे आत्मसंयोगो नाम षष्ठोऽध्यायः. आगा योगी जे म्हणिजे तो दैवाचा देव जाणिजे आणि सुख सर्वस्व माझे चैतन्य तो. जया भजता भजन भजावे हे भक्ती साधने जे आगवे ते मीची झालो अनुभवे खंडित. मग तया आम्हा प्रीतीचे सुरबोली निर्वचे ऐसे नव्हे का तो साचे सुभद्रापते. त्या एकवटल्या प्रेमा जरी पाडे पाहिजे उपमा तरी मी देह तो आत्मा हेची होय. ऐसे भक्त चकोर चंद्रे त्रिभुवनैक नरेंद्रे बोले पुन गुणसमुद्रे संजीव म्हणे. ते तादिलापासून पार्था येसीचे असता दोनावले यदुनाथा भाऊ सरले. की सावियाशी म्हणी संतोषला जे बोला रिसा जोडला तेने हरिके आता उपलवला निरूपिल. तो प्रसंग आहे पुढा जे शांतू दिसेल उघडा तो पाले विजेल मुळा प्रमेय बीजाचा. जे सात्विकाशने वडपे गेले आध्यात्मिक खरपे सजे निडारले वाफे चतुर्चिताचे. वरी अवधानाचा वापसा लादा सोनयासा म्हणून पेराव्या दिवसा श्री निवृत्तीसी. ज्ञानदेव म्हणे मी चाडे सदून केले कोडे माता हात ठेविला ते पुढे बीजची वाहिले. म्हणून येणे मुखे जे जे निघे ते संताच्या हृदय साचाची लागे. हे सुसांगो श्रीरंगे बोलिले जे परिते मनाच्या कानी ऐकावे बोलबुद्धीच्या डोळा देखावे. हे सांटू वाटे घ्यावे चित्ताच्या अवधान चिने हाते न्यावे हृदया औतते. हे रिजवितील आयनिते सज्जनांचे हे स्विता ते नमविते परिणामाते जीवविते सुखाचे व्हाविते लाखोली जीवा. आता अर्जुनेसे श्री मुकुंदे नगर बोलिजे मध्ये ते मुवीचेने प्रबधे सांगेन मी. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां षष्ठोऽध्यायः.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 6 ओवी क्रमांक 456 ते ओवी क्रमांक 497 पर्यंत पारायण पाहिलं आहे. अध्याय क्रमांक 6 येथे समाप्त झाला आहे. रामकृष्ण हरी.